लगेचच्या लगेच त्यांना जे काही तिथं पात्र अर्ज असतील त्यांच्यासाठीच्या लाभाची जी काही तरतूद शासनाने केलेली आहे त्याची पुढची प्रक्रिया केली जाईल.
त्यात महत्त्वपूर्ण योजना ठरली ती ladli behan yojana आणि ह्या योजनेमध्ये ज्यावेळेस काल GR निघाला, आम्ही तो GR वाचत होतो, त्यामध्ये 2.5 लाख हा अर्थसंकल्प हा महिलांसाठी एक प्रकारे वरदान ठरलेला आहे, कारण सर्वाधिक योजना ज्या आहेत या महिलांसाठी राबवण्यात येणार आहेत आणि अर्थात यामध्ये अनेक लोकप्रिय योजनांचा समावेश आहे. प्रामुख्याने यावरून विरोधक टीका सुद्धा करत आहेत, परंतु या योजनांचा लाभ महिलांना कशा पद्धतीनं मिळणार हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरे आहेत, त्यांना विचारणार आहोत. खरं तर ज्या पद्धतीनं विरोधक म्हणतायत की तुमच्याकडे निधी नाहीये, विशेषतः महिलांबाबतच्या ज्या सगळ्या योजना आहेत, एकतर त्या योजना काय काय आहेत, त्या कशा पद्धतीनं तुम्ही त्याची तरतूद करणार आहात आणि त्याचा लाभ महिलांना कसा मिळणार आहे?
पहिली गोष्ट तर माझ्यापेक्षा अनेक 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 वर्ष अधिक अनुभव असणारे सर्व सन्मान्य सदस्य या सभागृहामध्ये आहेत. ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडला जातो किंवा ज्या वेळेला अर्थसंकल्प तयार केला जातो ते शासनाकडे उपलब्ध असणारी तरतूद, शासनाची कर्ज घेण्याची असणारी मुभा, शासनाची आर्थिक परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती, राज्याची तिजोरी, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच बजेट बनवलं जातं. ते काय असं रँडमली बनवलं जात नसतं. एखादं ज्या वेळेला अर्थ विभाग, अर्थ व नियोजन विभाग ज्या वेळेला बजेट तयार करायला बसत असतं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरच ते अर्थसंकल्प तयार केला जात असतो. त्याच्यामुळे ही जी विरोधकांकडून टीका होते की आर्थिक तरतूदच नाही, तर त्यामुळे ज्या वेळेला प्रत्यक्षात ज्याला त्याला जे जे काही आहे ते उत्तर निश्चितपणाने मिळेलच. आमचा विभाग म्हणून निश्चितपणाने हा प्रयत्न राहणार आहे की ज्या योजना महिलांसाठी वेगवेगळ्या विभागांतर्गत, जसं आज महिला व बालविकास विभागाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना असेल, पिंक रिक्षा योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, यांची प्रभावीपणे आणणं ही आमची भूमिका असणार आहे. तसंच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी जाहीर केलेली आहे तिथला संबंधित विभाग हा ती अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न करेल. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने 3 महिन्यापूर्वी त्या खात्याच्या मंत्र्यांनी सन्माननीय चंद्रकांत दादांनी जाहीर केलं होतं की उच्च शिक्षणासाठी ज्या मुलींना आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या शिक्षणामध्ये एक ब्रेक लागत असतो किंवा त्यांना अडचण येत असते त्यांच्यासाठी शासन हे निश्चितपणाने एक योग्य ते पाऊल उचलेल. त्याच्यामुळे त्या उच्च शिक्षणासाठी मुलींच्या योजना असेल, सवलत तर ऑलरेडी 50% हे प्रवासामध्ये ST प्रवासामध्ये दिली गेलेलीच आहे. लेक लाडकी योजना आम्ही अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी अंमलबजावणी करत आहोत. त्याच्यामुळे मला साधारणपणे वाटतं की ज्या योजना काल महिलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, वारकरी बंधू भगिनींसाठी जाहीर झालेला आहे, तृतीयपंथींसाठी जाहीर झालेला आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राला अधिक पुढे नेण्यासाठी, प्रगतिशील बनवण्यासाठी, गती देण्यासाठीचं हे अर्थसंकल्प निश्चितपणाने आहे.
सगळ्यात महत्त्वपूर्ण योजना ठरली ती ladli behan yojana आणि ह्या योजनेमध्ये ज्यावेळेस काल GR निघाला, आम्ही तो GR वाचत होतो, त्यामध्ये 2.5 लाख कौटुंबिक उत्पन्न असा त्याचा निकष आहे. आणि इतक्या कमी कौटुंबिक उत्पन्न असलेल्या ज्या महिला असतात, खरं तर त्यांना या सगळ्या गोष्टींना ॲक्सेस नसतो, जरी असला तरी त्यामध्ये अनेक अडचणी येतात. त्यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या महिला, गोरगरीब महिला यांच्यापर्यंत ही योजना जर पोहोचवायची असेल तर त्यासाठी विशेष काही कार्यक्रम आपण राबवणार.
पहिली गोष्ट तर त्या शासन निर्णयामध्येच निर्गमित केलेलं आहे की जिथं ऑनलाईन भरण्यासाठी अडचणी येत असतील तिथं ऑफलाईनही अर्ज भरण्याची मुभा ही त्या ठिकाणी ठेवली गेलेली आहे, ज्याचा उल्लेख त्या GRमध्येही केला गेलेला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना याचा लाभ निश्चितपणाने मिळणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर तिथल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, परिवेशिका, ग्रामसेवक, शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर यांना
योजनांचा लाभ ज्या महिला घेत असतील आणि तो 1,500पेक्षा जर जास्त त्यामध्ये रक्कम त्यांना मिळत असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता 6,000 रुपये कुटुंबाला, शेतकरी कुटुंबाला मिळतात शेतकरी सन्मान योजनेमधनं. अनेक अशा योजना आहेत ज्याच्यातनं निश्चितपणे 1,500पेक्षा जास्त लाभ मिळतो. त्यामुळे अशा एकूण किती महिलांना याचा लाभ मिळू शकेल आणि किती महिला पॉप्युलेशन वाईज महाराष्ट्रात सध्या आहेत?
साधारणपणे जो आम्ही रफली आकडा काढलाय त्याच्यात 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना या योजनेअंतर्गत लाभ हा निश्चितपणाने मिळणार आहे. एक 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना साधारणपणे जर आपलं बघितलं तर 12-12.5 कोटीची लोकसंख्या आपण म्हणत असतो, त्यात 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या ज्या महिलांचा जो निकष आपण ह्याच्यात लावलेला आहे त्यामध्ये साधारणपणे 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी जे लागणारं बँकचं खातं आहे हे त्या महिलेचं असणार आहे, पुरुषाचं नसणार आहे. कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला आहे जो अख्ख्या कुटुंबासाठी त्या ठिकाणी लागू असतो, पण खातं हे त्या महिलेचं असणार आहे, त्यामुळे त्या महिलेच्या खात्यामध्ये ह्याचा थेट लाभ जाणार आहे. अनेक ज्या वेगवेगळ्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, त्यात जर आपण बघितलं तर साधारणपणे जो शेतकरी घरातला पुरुष असतो त्याच्या अकाउंटला हा निधी जात असतो, त्याच्यामुळे ते ह्या योजनेचे DBT होत असतो. त्याच्यामुळे त्या योजनेमध्ये आणि या योजनेमध्ये फरक असा आहे की हा महिलेच्या खात्यामध्ये जाणारा निधी आहे. समजा श्रावणबाळ योजना आहे किंवा संजय गांधी निराधार योजना आहे, या योजनांचे जे लाभ आहेत ते 1000 किंवा 1200 इतक्या ह्याच्यापर्यंत आहेत. आपल्याला लाभ महिलेला द्यायचा आहे तो 1500 पर्यंत जायचा आहे. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजनेचा 1200चा रुपयाचा लाभ असेल, तर वरची जी 300ची गॅप आहे ती ही योजना भरून काढणार आहे. त्याच्यामुळे 1500 रुपये शासनाकडून त्या महिलेला दरमहा मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना त्या ठिकाणी आखली गेलेली आहे. आणि त्या योजनांमध्ये आणि या योजनेमध्ये फरक असा आहे की त्या योजना या फक्त विधवा, निराधार किंवा ज्या आर्थिक म्हणजे दुर्बल महिला असतील या घटकांसाठी आहे. ही योजना 21 वर्षापासून ते 60 वर्षाच्या महिलासाठी लागू आहे. त्याच्यामुळे विवाहित सगळ्या महिलांसाठी ही योजना ही लागू आहे. त्याच्यामुळे संजय गांधी निराधार योजना याचा असणारी जी संख्या आहे ही या तुलनेमध्ये कम्प्लिटली मर्यादित आहे. त्यामुळे विवाहित सगळ्या स्त्रियांना ज्यांचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे.